आर्वी तालुक्यातील ग्रामीण भागातील अनेक खाजगी आणि उच्च माध्यमिक शाळांतील मुख्याध्यापक व कर्मचारी यांची नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025साठी मतदान केंद्राध्यक्ष व अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे शाळेत जबाबदार अधिकारीच नसल्याने शाळेचे कामकाज कसे चालवायचे हा प्रश्न निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर आर्वी तालुका माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या वतीने निवडणूक निर्णय अधिकारी अनिल गावित व सहाय्यक निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण सुकुलवाड यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आले. ग्रामीण भागातील मुख्याध्यापकांवर ऑनलाईन शिष्यवृत्ती, संच मान्यता, फेब्रुवारी मार्च 2026 बोर्ड परीक्षा तयारी, 10वी 12वी अर्ज भरती अशी महत्त्वाची कामे सुरू आहेत. त्यातच 1 व 2 डिसेंबर हे नियमित शालेय कामकाजाचे दिवस असल्याने शाळा बंद ठेवणे शक्य नाही, असे मुख्याध्यापकांनी स्पष्ट केले. निवेदनात मागणी करण्यात आली आहे की ग्रामीण भागातील मुख्याध्यापकांना निवडणूक ड्युटीमधून वगळून त्यांचे आदेश रद्द करावेत, अन्यथा ज्या शाळांच्या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांची ड्युटी लागली आहे त्या शाळांना 1 व 2 डिसेंबर रोजी सुट्टी घोषित करावी. या निवेदनाच्या प्रती शिक्षणाधिकारी माध्यमिक जिप वर्धा आणि गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती आर्वी यांनाही पाठवण्यात आल्या. निवेदनावर अध्यक्ष संजय नांदे, सचिव राजेश सोळंकी, कोषाध्यक्ष प्राचार्य साहेबराव अवथळे, मुख्याध्यापक राजेश सुपनार रोहना, CP Denge Bharswada, SL Kamble, PR Thackeray Deurwada, SR Lokhande Nandpur, PW Hore Dhanodi आदी अनेक मुख्याध्यापकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. निवेदनावर प्रतिक्रिया देताना निवडणूक निर्णय अधिकारी अनिल गावित यांनी मुख्याध्यापकांचे निवेदन प्राप्त झाले आहे. काहींची केंद्राध्यक्ष व अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे, मात्र सुट्टी जाहीर करण्याचा अधिकार आमच्याकडे नसून त्यांनी शिक्षणाधिकारीशी संपर्क साधावा, असे सांगितले. मुख्याध्यापक PW Hore, model high school Dhanodi म्हणाले की ग्रामीण शाळांच्या मुख्याध्यापकांवर निवडणूक ड्युटी टाकल्याने शाळेत कोण राहणार, विद्यार्थ्यांकडे लक्ष कोण देणार, एखादी घटना घडली तर जबाबदार कोण? त्यामुळे 1 व 2 तारखेला ड्युटी लागलेल्या सर्व ग्रामीण शाळांना सुट्टी जाहीर करावी, अशी आमची मागणी आहे. मुख्याध्यापक सुपना रोहना यांनीही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांची नावे मागितल्यानंतर मुख्याध्यापकांनाच ड्युटी लावण्याचे कारण समजत नसल्याचे सांगत माझ्यासह इतर शिक्षक कर्मचाऱ्यांचीही ड्युटी लागली आहे, अशा परिस्थितीत शाळा बंद ठेवायची का हा प्रश्न उभा राहिला आहे, असे म्हटले आहे.